अय चोट्टे, अगं कशाला शेजाऱ्या पाजाऱ्याच्या वावरात घुसून शेंगा चोरू राहिली?
अहो, त्याला कुठं कळणार मी शेंगा तोडल्या म्हणून?
अगं शेजाऱ्या पाजाऱ्याला सगळ्याला माहित राहतं की आपल्या वावराच्या आजूबाजूला कोण कोण हाताळे आणि कोण कोण चोट्ट येतं, फक्त ते बोलून दाखीत नाही.
तुम्हाला काय म्हणायचं मी हाताळे?
अगं मग कशाला घुसली? आहे ना आपल्या वावरात शेंगा नाही का? किती तूर आहे हा? येईनच आपले बी 4-8 दिवसात पकतच ना शेंगा.
अहो, ते अजून फुलात एक कवा येईन आणि कवा नाही. ही तूर पहा ना किती बदा बदा आली आणि आपली अजून फुलातच आहे. या शेंगा बी निब्बर झाल्या.
अवघड आहे खरंच. यायची ना आपली एकाच दिवसाची लागवड आहे.
मग
पाय ना तू खरंच, हे शेंगा आहे का शेंगा आहे? आणि आता ही तूर सोंगून घेतली की दुसरं पीक बी लावू शकते याच्यात. वावर गुतून पडायचं काम नाही ना. चाल बरं, तिकडे बोर्ड लावेले.
चला चला सोनूस पप्पा.
आ?
अहो, इथं श्री शिवगंगा सीडची
तोरणा 9192 व्हरायटी ही.
ध्यानात ठेवा सोनूस पप्पा आता, श्री शिवगंगा
सीडची तोरणा 9192.
हा.
चाल.
तुम्ही काय तुरीच्या शेंगा चोरायला आले काय?
नाही नाही नाही, आम्ही शेंगा चोरायला नाही आलो. ते तुमची तूर लय जमली नाही यंदा, तर ती पाहायला आलतो. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे बघा खैरव या गावामध्ये, तालुका आहे सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा इथं. आणि हे शेतकरी आहे विनोद पाटील तळेकर, यांनी हे श्री शिवगंगा सीडचं संशोधित तुरीचं वाण तोरणा 9192 हे लावलेलं आहे. तर त्यांना आपण विचारू, हे वाण उबळतं का?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
तुमच्या तुरीच्या शेंगा एवढ्या लवकर निब्बर कस काय झाल्या? आमच्या अजून फुलातच आहे दादा.
हे वाण सर्वात लवकर येणारं वाण आहे, अर्ली येणारी व्हरायटी आहे आणि पाच दाण्याची व्हरायटी आहे.
हा, ह्या पा तुम्ही सरासरी पाच दाणेच पकडा प्रत्येक शेंगात.
पाचच दाणे आहे.
हा, पाच दाण्याची शेंग आहे पाही आणि मोठा दाणा आहे. तर बघू शकता तुम्ही दाणा किती टपूर आहे. तर निम्म्याच्या वर परिपक्व झाली पाही तूर आहे ना?
हो.
तर ही लागवड किती तारखेची होती जसं?
ही 20 जूनची लागवड आहे.
20 जूनची. तर आज हे पहा 7 डिसेंबर आहे ना?
हो.
तर आजच्या तारखेला निम्मेच्या वर शेंगा याच्या वाळलेल्या आहे आणि लाल दाण्याची व्हरायटी आहे ना?
हो.
तर लाल दाण्याच्या व्हरायटीला जास्त बाजारभाव मिळतो. आणि मंडळी, इतर वाणाच्या तुलनेत जास्तीत जास्त उत्पादन देणारे हे वाण आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, ह्या पहा एकदम अशी वाकून गेली ही तूर. पहा आता हे तुमच्याच डोळ्यानं पहा तुम्ही. पहा, दाखव रे सोन्या इकडं. पहा आता हे झाड इकडून पहा, इकडून पहा आणि सगळीकडे पहा. बघा एकदम अशा बदा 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 शेंगा लागेल. हे दाखव रे. पहा, नुसत्या शेंगाच दिसू राहिल्या. कोणत्या बी झाडाच्या पहा, कोणत्या बी फांदीच्या पहा. चाल.
धनी, माझं एकच मागणं, औंदा पेरा शिवगंगाचं बियाणं.
अगं पेरणारच आहे आणि तुम्ही बी ध्यानात ठेवा, शिवगंगा सीडचं तोरणा 9192 हे वाण. तर चला, धन्यवाद, बाय.